का नाव आहे तुआ? इनामी नदी का? जेवण केली का?
उसको भी हाथ में पकड़ देंगे।
एक चिमणी बी आहे इथं. शाकाहारी आहे म्हणतेस तू? नॉनव्हेज नाही खात का? नॉनव्हेज नाही खात म्हणते. हात लावून पाहू का तुला थोडूसा? हो वे, गुदगुदी लागते. काय नाही, काय नाही, काय नाही. चावू नको, चावू नको. नाही म्हणलं ना, नाही, चावू नको, चावू नको, चावू नको बाय. नको चाव म्हणलं ना. ऐकत नाही का? शाळेत जातेस का तू? शाळेत जातेस का शाळेत? हं? शाळेत जात जा.
ओके, यांच्याकरता MPSC आणि UPSC करता फ्री ऑफ कॉस्ट, फुकट कोचिंग उपलब्ध आहे, फ्री ऑफ कॉस्ट. मग आपल्याला माहिती घेऊन घ्यावी लागेल. म्हणजे बघा, तुम्हाला जर
पहा, महत्वाचं सांगतोय, निवडणूक झाली, निवडून येण्याचे चान्सेस पूर्ण 80, 90, 100% होत असताना ही इलेक्ट्रॉनिक मीडियावाले साहेबाकडे आलेत, साहेब तुम्ही काही बोला, तुम्ही काही बोला. साहेबांनी एक शब्दही म्हटलं नाही. साहेबांनी त्यांना हे नाही म्हटलं, यस मैंने.